नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभेच्या जागेवरून महायुती सरकारमधील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीमध्ये मोठा वाद पेटला असून महायुती सरकारमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आला आहे. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लोकसभेच्या जागेवरून रस्सीखेच सुरू असल्याचं गेल्या काही दिवसापासून दिसत आहे. यामध्येच पुणे जिल्ह्यातील मावळ लोकसभेच्या जागेवरून पुन्हा एकदा वाद निर्माण झाला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत्या सहा जानेवारी रोजी मावळमध्ये येत आहे. मावळमध्ये विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करणार आहे. परंतु मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते आणि आमदार सुनील शेळके यांनी मावळच्या या लोकसभेच्या जागेवरून श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला आहे. एवढंच नाही तर या जागेवरती आमचाच हक्क असल्याचा दावा आमदार शेळके यांच्याकडून करण्यात आला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून लोकसभेच्या जागेवरून सरकारमधील मित्रपक्ष असलेल्या शिंदे गट आणि अजित पवार गट आमने सामने आला असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना शेळके म्हणाले, मावळ लोकसभा मतदारसंघ हा कायम राष्ट्रवादीसाठी राखीव होता आणि इथून पुढे देखील राहील. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हा मतदारसंघ सोडणार नाही, अशी आग्रही भूमिका शेळके यांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे गेल्या काही दिवसापासून अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार हे राजकारणात पुन्हा एकदा सक्रिय होणार असून मावळातून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू होती आणि यामध्येच आता सुनील शेळके यांनी या जागेसाठी आग्रह धरल्यानं निश्चितपणे आमदार सुनील शेळके अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यासाठीच या जागेचा आग्रह करत असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. मात्र याच लोकसभेच्या जागेवरून आता सरकारमध्ये मित्रपक्ष असलेल्या अजित पवार गट आणि शिंदे गटात वाद निर्माण झाल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडतात का किंवा अजित पवार मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेसाठी हा लोकसभा मतदारसंघ सोडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.